2 जानेवारीच्या मध्यरात्री महाड शहरानजीक झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यामध्ये महाड कुंभारळी येथील प्रसाद नातेकर आणि साहिल शेलार या दोन होतकरू तरुणांचा समावेश होता. शनिवारी रात्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी कुंभारळी येथे जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मृतांच्या वारसांना 5 लाखांची मदत शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचे जाहीर केले. यावेळी उपस्थित नागरिकांनी गोगावले यांच्यासमोर महाड ग्रामीण रुग्णालयातील रुग्णव्यवस्थेविषयी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली. या विषयावरून देखील गोगावले यांनी महाड शहरातील ग्रामीण रुग्णालयात आमूलाग्र बदल करून आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतोयच, परंतु आमच्या परीने, शासनाच्या परीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तुस्थिती सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ 5-5 लाख रुपये ह्या चार कुटुंबाला देण्याचं मान्य केलं आणि त्याची मगाशी घोषणा केलं. त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून आलो, त्यांचं सांत्वन केलं. परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे, ऑल महाराष्ट्रातलाच आहे, परंतु आपण जे इथले काही त्रुटी आहेत त्या दूर करू. कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं? हे गोरगरीब जनता जाते, हे आम्हालाही कल्पना आहे. आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे, त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन त्याच्यामध्ये जे काय आमूलाग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या 8 दिवसाच्या आत एक मिटिंग कॉल करतो मी सीएसना, यांना सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करून देऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.